कधी काय होतं की भाज्या पुरेशा नसतात एखादी एक भाजी बनवण्यासाठी, तर मग काय करायचं? माझ्याकडे सुद्धा असंच झालं. अचानक पाहुणे आले आणि काय बनवू त्यांच्यासाठी हे कळेना. फ्रीज उघडला तेव्हा त्यामध्ये मला खूपच कमी भाज्या दिसल्या आणि मग विचार केला की सगळ्याच भाज्या एकत्र करून एक नवीन भाजी बनवते. तर माझ्याकडे इथे एक शिमला होती, थोडासा फ्लावर होता, वाटाणे टाकले आणि काजू बदाम तर असतातच, मग ते काजू टाकले त्यातले थोडेसे. मग त्याचे इथे वाटण तयार करून घेतलं. वाटणासाठी मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे आणि एक मोठा टोमॅटो घेतला आहे, थोडेसे काजू. आता हे मी फ्रायसाठी टाकणार आहे. आता हे त्याचं वाटण मी भाजून घेतले आहे, ग्राइंड करून घेऊया. चांगली स्मूथ पेस्ट तयार झाली आहे. आता त्यासाठी लागणारे मसाले. आता इथे मी एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये तेल टाकले आहे. मसाले तेलामध्ये टाकून घेऊया, वाटण तेलामध्ये टाकून घेऊया. कधी कधी खरंच अशी परिस्थिती येते की नेमकी काय बनवू, आणि पाहुणे सुद्धा कधी कधी अचानकच येतात, त्यामुळं तुमच्यावर सुद्धा अशी परिस्थिती नक्की आली असेल, तेव्हा तुम्ही नक्की काय करता कमेंटमध्ये सांगा. आणि खरं तर ही एकदम सिंपल आणि क्विक भाजी तयार झाली. मी भाज्या आणण्यासाठी सुद्धा जाऊ शकत नव्हते त्यावेळी, त्यामुळे मग मी ही युक्ती चालवली आणि माझी एक भाजी इथे तयार झाली. आता इथे माझ्याकडे थोडंसं गाजर सुद्धा होतं, ते सुद्धा टाकलं मी. मला असं झालं होतं की मी भाजी वाढवण्यासाठी मी कोणते कोणते इन्ग्रेडियंट त्यामध्ये टाकू, सो मला जे जे भेटेल ते ते मी त्यामध्ये ऍड करत चालली होती आणि अशी माझी सगळी भाजी तयार होत होती. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता भाजीला तेल सुटेपर्यंत थोडंसं फ्राय होऊन देऊया आणि यामध्ये आता गरम पाणी टाकून घेऊया थोडंसं शिजण्यासाठी. थिकनेस पाहून टाकायचं आहे पाणी, जास्त पातळ देखील नको. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, जेणेकरून आपला जे भाजी आहे ती उडणार नाही. यामध्ये काजू टाकून देते.
काजू मी थोडेसे हलके हलके भाजून घेतले आहेत. भाजीला उकळी आली आहे. भाकरीची तयारी करते. बाजूला भाजी आणि दुसऱ्या बाजूला भाकरी देखील माझ्या तयार आहेत. काय होतं की साईड बाय साईड आपण दोन्ही कामं सोबत होऊ शकतात, त्यामुळे आपला वेळ वाचतो. ही प्रिपरेशन नसताना ऑन the spot मी ही भाजी बनवली आणि सगळ्यांना खूप आवडली, खूप चविष्ट झाली होती. सगळ्यांनी खूप कौतुक सुद्धा केले. तुमच्याकडे ही परिस्थिती असताना तुम्ही नेमकी कोणता मेनू बनवता नक्की मला सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. परत भेटूया अशा नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.